तर बघा, इथे मी तयारी करून ठेवलेली आहे. या इथे आपल्याला एक डिश घ्यायची. डिश असेल किंवा परडी असेल छोटी जी मातीची असते ती देखील चालेल. त्यानंतर इथे ही अशी टोपली जी असते ती मिळते, ती कोरी आपल्याला आणायची असते प्रत्येक वर्षी. त्यामध्ये करत असतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, त्यानुसार तुम्ही करू शकता. थोडी आपल्याला माती इथे टाकून घ्यायची आहे आणि नंतर आपण इथे सप्तधान्य जे असतं ते टाकणार आहोत. बऱ्याच ठिकाणी नवधान्य टाकतात, बऱ्याच ठिकाणी फक्त गहू जे असतात ते टाकले जातात. तुमच्या परंपरेनुसार तुम्ही टाकू शकता, तुमच्या घरात जी पद्धत आहे ते करा. इथे अखंड दीप जो असतो तो प्रज्वलित करायचा आहे आपल्याला आणि या ठिकाणी आपल्याला कळस मांडणी जी असते, कळस आपल्याला मांडायचा असतो. यासाठी आपल्याला बघा अजून माती लागणार आहे. त्यानंतर आपल्याला कुलदेवीचा टाक जो आहे तो लागणार आहे. कुलदेवीचा टाक आपल्याला लागणार आहे. अभिषेक करण्यासाठी पाणी लागेल. नंतर मातीचा घट जो असतो तो आपल्याला लागणार आहे. मातीचाच घट आपल्याला घटस्थापनेसाठी लागत असतो, हे आवर्जून तुम्हाला सांगेल. तुम्ही म्हणाल की ताई धातूचा चालेल का, तर नाही, मातीचा जो घट असतो तो लागेल. इथे आपल्याला बघा जो धागा असतो तो लाल करून बांधायचा आहे. जर तुमच्याकडे मौली असेल बघा लाल कलरचा, तो बांधला तरी सुद्धा चालेल. 3 वेळी आपल्याला करायचे आहेत. आपण हा बांधत असताना कुलदेवीचा जो मंत्र असतो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे जेव्हा आपण ही पूजा आपण करत असतो कुलदेवीची. तर या ठिकाणी या कलशामध्ये किंवा या घटामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक सुपारी, एक नाणं, एक हळकुंड जर टाकत असणार तुम्ही ते टाकू शकतात. हळदी, कुंकू, फूल आणि एक दुर्वा यामध्ये टाकायचे आहे कलशामध्ये. नंतर 5 पानं जे आहेत नागवेलीचे ते आपण ठेवायचे आहेत. यामध्ये तुमच्या घरात अजून काही दुसरी पद्धत असेल टाकण्याची तर त्या पद्धतीने तुम्ही या घटामध्ये टाकू शकतात. आता इथे जो आपण घटस्थापना करणार आहोत त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, हा अखंड दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. आता हा अखंड दिवा कसा प्रज्वलित करावा त्याविषयी माहिती मी दुसरी देणार आहे. फक्त तुम्हाला इथे आजच्या व्हिडिओमध्ये ghatsthapna kashi karavi ती पूजा सांगणार आहे आणि अगदी आपल्या केंद्रानुसार जी माहिती मिळत असते त्यानुसार मी सांगेल. तर सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. महिलांनी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावावा आणि पुरुषांनी आपल्या कपाळाला अष्टगंध लावावा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते असा मंत्र म्हणावा. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे, आपलं गोत्राचं नाव घ्यायचं आहे. मी अमुक गोत्रातली तुमचं नाव घेऊन त्याचा उच्चार पूर्ण करावा आणि माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीड्या शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला जेवढे पाठ करायचं तेवढं तुम्हाला इथे सांगायचं आहे. जो आपण घट आणलेला आहे हा रात्रभर पाण्यात भिजवा, त्यामध्ये पाणी शोषून घेतील आणि अशा पद्धतीने आपल्याला भिजवून ठेवायचं आहे पहिल्या दिवशी. तर इथे बघा, आपल्याला जे घटी बसवणार आहोत तिथे आपल्याला एका तामणामध्ये तांदूळ लागतील, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला नागवेलीची 2 पानं जे आहेत ते आपल्याला जोडपानं ठेवायची आहेत. ही तुम्हाला मांडणी मी केंद्रानुसार सांगत आहे. तुमच्या घरात जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात, पण जी मांडणी सांगते मी केंद्रानुसार सांगणार आहे. तर सर्वप्रथम बघा, आपण दीप प्रज्वलित करून घेतला. दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मराठीतच आपण म्हटलं तरीही चालेल. हे दिव्या मी तुम्हाला हळदी कुंकू वाहत आहे, तुम्हाला फूल अर्पण करत आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला बघा, सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. इथे जोडपानं ठेवलेले आहेत. कुठलीही पूजा करत असताना गणपती बाप्पांची आपण पूजा करत असतो. तर इथे आपल्याला जोडपानं ठेवायची आहेत आणि गणपती बाप्पांना एक सुपारी म्हणून आपल्याला पूजा करायची आहे. तर आपण सुपारीची पूजा करूयात. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं 11 वेळा आपण मंत्र म्हणून अभिषेक करावा. दुधाने करावा, नंतर परत साध्या पाण्याने आपण करायचा आहे. असं 11-11 वेळा आपण अभिषेक करावा. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यावी आणि आपण इथे ती सुपारी मांडायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहत आहे. अक्षदा व्हायचे आहेत, अष्टगंध असेल अष्टगंध व्हा. त्यानंतर आपण एक लाल फूल असेल तर ते व्हा किंवा दुसरं फूल व्हायला तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो असतो तो आपण गणपती बाप्पांना दाखवूयात. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय सदानाय स्वतः. या पद्धतीने आता आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करत असताना इथे आपण माती टाकलेली आहे.
माती टाकलेली आहे. आता आपल्या जे धान्य उगवणार आहे तर धान्यांना बुरशी लागू नये किंवा चांगल्या पद्धतीने यावं यासाठी आपल्याला एक गोष्ट इथे करायची आहे. जे धान्य असेल धान्यामध्ये आपल्याला अगोदर माती टाकावी, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घट इथे ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने घट आपल्याला ठेवायचा आहे. घटावरती आपल्याला हळद आणि कुंकू अशा प्रकारे रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हा घट इथे ठेवायचा आहे. मध्यभागी खोल भाग येईल अशा पद्धतीने आपल्याला घट ठेवायचा आहे की जेणेकरून हा आपला घट जो असतो आपण माळा वगैरे अर्पण करत असताना म्हणजे कंडू नये किंवा हात लागू नये त्याला आणि तो डगमगू नये म्हणून आपल्याला थोडा खोल भाग करायचा जिथे आपण घट ठेवणार आहोत तिथे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा घट ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथे जी जागा असेल आता इथे आपल्याला थोडी माती टाकायची आहे. ही माती टाकल्यानंतर आपला घट जो असतो तो परफेक्ट बसेल तिथे, म्हणजे हलणार नाही, हे लक्षात घ्या. ही माती टाकल्यानंतर आपल्याला इथे सप्तधान्य जे आहे ते आता पेरायचं आहे. आता हे सप्तधान्य जे आहे ते मी घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये हरभरे, साय, नंतर मूग, गहू, धने या पद्धतीने आपण जे तुमच्या घरात असतील ते सप्तधान्य तुम्ही घेऊ शकतात. नसेल तर नुसते गहू घेतले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने हे धान्य पसरून घ्यायचं आपल्याला, इथे पेरायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला थोडीशी माती जी आहे ती परत आपल्याला हलक्या हाताने एकदम म्हणजे हळुवारपणे अशी माती टाकायची आहे तिथे, ठीक आहे. म्हणजे ते दाबलं जाणार नाही आणि व्यवस्थित उगवेल, बुरशी वगैरे लागणार नाही, म्हणून आपल्याला हलक्या हाताने एकदम अशी माती पेरायची आहे वरती. परत परत माती टाकल्यानंतर परत त्यावरती आपल्याला धान्य पेरायचं आहे एक वेळा. परत आपल्याला एक वेळा माती टाकायची आहे. आता बघा आपण अशा पद्धतीने जे धान्य पेरलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी.
तर आपला घट जो असतो तो हलत नाही. आपला घट आपण उचलल्यानंतर तिथे बघा खोल जागा तयार होत असते, त्यामुळे हा घट जो असतो आपला हात लागला तरी सुद्धा हलत नाही किंवा डगमगत नाही आणि बिलकुल हा घट जो असतो हा हलायलाच नको आपला 9 दिवस, यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने टाकावं आणि त्यानंतर आपण जे काही असतं पाणी जे असतं रोज आपण बघा स्प्रे असेल त्याच्याने टाकू शकतो किंवा फूल असेल फूलने अशा पद्धतीने आपण ते पाणी इथे टाकायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला सप्तधान्य जे आहे ते कालवायचं आहे. आता आपण घटाची पूजा करूया. यामध्ये हा जो कलश तुम्हाला दाखवत आहे यामध्ये मी ऑलरेडी पाणी भरलेलं आहे. पाण्यामध्ये एक फूल, हळदी, कुंकू, अक्षदा, एक नाणे, सुपारी या पद्धतीने टाकलेला आहे. दुर्वा तुम्ही टाकू शकतात, हळकुंड जे असतं लेकरवाळ हळकुंड जे असतं ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला घट ठेवायचा आहे. या घटाची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला यावरती जे मी तुम्हाला ताम्हण दाखवलेलं आहे हे ताम्हण इथे ठेवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आता आपल्याला कुलस्वामिनीची जी टाकाची आहे ती पूजा करायची आहे. तर इथे आता आपल्या टाकाची आपल्याला पूजा करायची म्हणजेच अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त म्हणून आपल्याला टाकाचा अभिषेक करायचा आहे आणि नवार्णव मंत्र जो असतो तो 11 वेळा म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने मूर्ती किंवा टाक असेल तुमच्याकडे तर धुवून घ्यायचा आहे. टाक जो असतो तो घटी बसवला जातो, मूर्ती बसवली जात नाही अशी परंपरा आहे. ज्यांच्याकडे टाक आहे त्यांनी घटी बसवावा. मूर्ती आपण नागवेलीच्या पानावरती आपण ठेवू शकतो 9 दिवस. टाक असतो तो घटी बसवला जातो. तर स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचा आहे. तर इथे श्रीसूक्त म्हणून तुम्हाला अभिषेक कुलदेवीचा करायचा आहे आणि नवार्णव मंत्र म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने टाक हा धुवून घ्यावा, त्यानंतर पुसून घ्यावा. तर इथे टाक आपण पुसून घेतलेला आहे. हा टाक आपण आता घटावरती झोपलेल्या अवस्थेत आपल्याला ठेवायचा आहे. बघा मी ठेवते, तुम्हाला दाखवते.
तर इथे आपल्याला हा टाक जो असतो अशा झोपलेल्या अवस्थेत आपल्याला ठेवायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि आपल्याला आता या टाकाची पूजा करायची आहे. टाकावर हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे श्री कुलदेवताय नमः. तुळजा भवानीचा उधो उधो. या पद्धतीने आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आहे. गजरा असेल तुमच्याकडे तर नक्कीच गजरा सुद्धा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे इथे. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर फूल असेल तर फूल अर्पण करा. त्यानंतर बघा इथे कलश आपल्याला ठेवायचा आहे. कलश ठेवण्यासाठी आपण काय करावं, तर आपल्याला बघा इथे कलश ठेवायचा आहे. कलश ठेवत असताना इथे आपल्याला तांदळाने अष्टदल कमल काढायचा आहे. इथे आपल्याला अष्टदल कमल काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला कलश पाण्याने भरून ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला बघा कलश मांडणी करायची आहे. कलश हा देवी आईच्या उजव्या हाताला ठेवावा, दिवा हा डाव्या बाजूला. म्हणजेच काय, आपला जो पाट मांडत असतो तर ही दिशा जी असते ही आग्नेय कोपरा असतो, म्हणून आपल्याला अग्नी प्रज्वलित करत असताना आग्नेय कोपऱ्यालाच दिवा लावायचा हे लक्षात घ्या. आणि कलश स्थापना ही उजव्या बाजूला आपल्याला करायची असते. इथे अष्टदल कमल आपल्याला तांदूळाने काढावं. तांदूळ हे रंगवले आपण लाल केले तर अतिउत्तम. तुमची बघा इच्छा, शेवटी सफेद तांदूळ जर टाकले तर त्यावरती हळदी कुंकू हा कलश आपल्याला ठेवायचा आहे. कलशामध्ये आपल्याला पाणी भरावं. त्यानंतर सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू, हळकुंड तुम्हाला जे तुमच्या घरात टाकलं जातं त्या पद्धतीने आपण कलश ठेवावा. नागवेलीची पानं सुद्धा आपण ठेवू शकतो आणि नारळ आपल्याला ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी बघा जो आपण हा टाक ठेवलेला आहे, आता केंद्रानुसार आपला देवी आई जी असते ती घटी बसत असते, म्हणून आपल्या घटावरती टाक ठेवला जातो कुलदेवीचा. बऱ्याच ठिकाणी इथे नारळ सुद्धा ठेवण्यात येतं, तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. बऱ्याच ठिकाणी टाक ठेवत नाही किंवा नारळ देखील ठेवत नाही, फक्त जो घट असतो तो ठेवला जातो आणि नागवेलीचे पानं ठेवलेलेच असतात. म्हणजे कलश फक्त पाण्याने भरून ठेवलेला असतो आणि त्यावरती माळा चढवल्या जातात. तर बघा तुमचा कुलाप्रमाणे तुमच्या घरात जी परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करायची आहे. ही केंद्रानुसार जी माहिती आहे ती मी तुम्हाला इथे सांगत आहे. फक्त देवीचा टाक आपल्याला घटी बसवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी सगळे देव जे असतात ते घटी बसवले जातात. तर तुमची परंपरा जी असेल तुमच्या घरात विचारा अजून पण तशा पद्धतीने करत आहेत तर त्या पद्धतीने तुम्ही करा. शेवटी आपली परंपरा पाळणं खूप आवश्यक आहे आणि या पद्धतीने आपण इथे पूजा मांडायची आहे. आता इथे आपल्याला एक माळ जी असते ती माळ 9 दिवसांच्या 9 माळी असतात, ती आपल्याला देवी आईला अर्पण करायची आहे. तर पहिल्या दिवसाची जी माळ असते ती होती नागवेलीच्या पानांची आहे. तर नागवेलींची पानं जे आहेत त्याची माळ मी बनवलेली आहे आणि ही आपल्याला इथे अर्पण करायची आहे.
आपल्याला ही माळ अर्पण करत असताना या घटाला टच होईल या पद्धतीने ही माळ अर्पण करायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या घटावरून आपल्याला माळ न्यायची आहे आणि इथे आपल्याला माळ अशी अर्पण करायची आहे, लक्षात घ्या या पद्धतीने. तर इथे आपण माळ जी आहे ती अर्पण केलेली आहे. कलशाची आपण पूजा करूयात. हळदी कुंकू कलशाला व्हायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे अशा पद्धतीने मंत्र म्हणावा. आपल्याला फूल वाहायचं आहे कलशाला. इथे नैवेद्य दाखवताना तुम्हाला बघा, नैवेद्य पहिल्या दिवशीचा जो असेल तो नैवेद्य तुम्ही इथे दाखवा. आता माझ्याकडे दूध आहे, दूध साखर ते घेतलेले आहे नैवेद्यासाठी, ते मी दाखवत आहे. तर इथे दूध साखर जे आहे ते घ्यायचं, देवीला नैवेद्य दाखवायचं आहे. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यम समर्पयामि. अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला आरती घ्यायची आहे. आरती बघा, दुर्गे दुर्घटभारी जी आरती आहे ही सगळ्या देवींना चालत असते, म्हणून तुम्हाला सांगेल ही आरती आपण घेऊ शकतो. आणि अशा पद्धतीने आपल्याला सोप्या पद्धतीने इथे घटस्थापना जी आहे ती मी सांगितलेली आहे. अगदी आपल्या बघा, आपल्या परंपरेनुसार, आपल्या केंद्रानुसार जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण इथे घटस्थापना केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्या घरात आपण घटस्थापना जी आहे ती करायची आहे. ठीक आहे, रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती करायची आहे. तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, नक्कीच तुम्हाला सांगेल एक वेळा तरी आपल्या घरात देवीची आरती व्हायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये नैवेद्य जो असतो तो सकाळ संध्याकाळ ते देवीला दाखवायचा आहे. जर तुमच्याकडे उपवास नसतील तर भाजी चपातीचा नैवेद्य जो असतो तो सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. किंवा तुम्हाला सांगेल जे नैवेद्य आपले सांगितले आहेत त्या नैवेद्यामध्ये तुम्ही ते नैवेद्य अगदी ठेवले तरी चालेल आणि तो नैवेद्य आपल्या घरातील सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला घटस्थापना जी आहे ती करायची आहे.
चला मग इथेच थांबते. श्री swami samarth. Tuljabhavani आईचा उधो उधो.